मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कंत्राटी पदभरती निघालेली आहे. मित्रांनो, अंतिम दिनांक हा 1 ऑगस्ट 2025 हा आहे. मित्रांनो, ही खूप सुवर्णसंधी आहे. यामध्ये नेमकी कोणती पदे भरली जाणार आहेत, त्याचबरोबर त्या पदांना मानधन किती असणार आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय शीव मुंबई 22 या अंतर्गत ही jahirat आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जी फीस आहे ती तुम्हाला 790 रुपये अधिक 18% GST 143 रुपये, एकूण 933 रुपये एवढी फीस भरायची आहे. आणि तुम्हाला अर्ज हा 21 जुलैपासून ते 1 ऑगस्टपर्यंत हा भरायचा आहे. आता यानंतर नेमकी आता पदसंख्या काय आहे त्या अगोदर बघा, जी कंत्राटी कालावधी जो आहे तो 1 सप्टेंबर 2025पासून ते 31 मार्च 2027पर्यंत असणार आहे. आता यामध्ये जे काही पदं भरली जाणार आहेत यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे चिकित्सालयीन मानसशास्त्रज्ञ म्हणजे क्लिनिकल सायकोलॉजिस्ट. एकूण 50,000 रुपये प्रति महिना एवढं मानधन आहे. यामध्ये त्यांची शैक्षणिक पात्रता जी आहे यामध्ये उमेदवार हा चिकित्सालयीन मानसशास्त्र म्हणजे क्लिनिकल सायकोलॉजी हा विषय घेऊन मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदव्युत्तर पदवी प्राप्त केला असावा, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे. इथे डिस्टन्स लर्निंग चालणार नाही, म्हणजे YCM किंवा इग्नूमध्ये घेतलेला या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट तुमचं या फील्डमध्ये चालणार नाही. तसेच तुम्हाला या ठिकाणी अनुभव देखील त्या फील्डमधला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या खात्यामार्फत घेण्यात येणारी व्यवसाय चाचणी ट्रेड टेस्ट देखील तुम्ही पास होणं आवश्यक आहे. आता यानंतर बघा, दुसरं जे पद आहे ते आहे वाक उपचार व श्रवण तंत्र म्हणजे ऑडिओलॉजी कम स्पीच थेरपिस्ट. यामध्ये देखील 50,000 रुपये एवढं मानधन आहे. त्याआधी क्वालिफिकेशन म्हणजे ऑडिओ कम स्पीच थेरपिस्ट यांची शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची ऑडिओलॉजी अँड स्पीच थेरपी ही पदवी धारण केलेली असणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला या फील्डमध्ये 1 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही जी क्वालिफिकेशन आहे तसेच हे जे पद आहेत, पदसंख्या आहे, हे मानधन आहे, ही जी सर्व PDF आहे ही सर्व PDF तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हिडिओच्या एक लिंक देत आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला ती PDF त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण PDF डिटेलमध्ये वाचू शकता. तसेच जो अर्ज आहे तो अर्ज देखील सेपरेटली मी तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. आता यानंतर बघा, स्पीच थेरपिस्ट ऑडिओलॉजिस्ट, यामध्ये बघा, स्पीच थेरपिस्ट कम ऑडिओलॉजिस्ट यामध्ये देखील 25,000 मानधन आहे. एक पदसंख्या आहे. यामध्ये ऑडिओ कम स्पीच थेरपिस्ट यांचं जी पदवी आहे ती पदवी घेणं गरजेचं आहे. तसेच एक वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. आता रक्तपेढी तंत्र म्हणजे ब्लड बँक टेक्निशियन याला दोन पदे आहेत आणि 20,000 रुपये एवढं मानधन आहे. जो उमेदवार आहे त्याने मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीमध्ये त्यानं डिग्री केलेली असणं गरजेचं आहे. तसेच मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिप्लोमा देखील करणं जर केला असेल तरी तो क्वालिफाय असू शकतो. तसेच त्याला एक वर्षाचा रक्त घटक तपासणीबाबतचा अनुभव असणं आवश्यक आहे. तसेच महानगरपालिकेच्या खात्यामार्फत घेण्यात येणारी व्यवसाय चाचणी जी आहे ती परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. आता पुढचं जे पद आहे बघा, ECG तंत्रज्ञ आहे. याच्यामध्ये तीन पदसंख्या आहे आणि 20,000 एवढं मानधन आहे. यामध्ये जो उमेदवार 12वीनंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामार्फत कार्डिओ टेक्नॉलॉजी विषयातील BPMT या विषय घेऊन तो पास झालेला आहे, म्हणजे 3.5 वर्षाचा जो अभ्यासक्रम आहे हा पूर्ण केलेला आहे, किंवा जो BSc in फिजिक्समध्ये परीक्षेतून उत्तीर्ण आहे आणि त्याला ECGमधला 6 महिन्यांचा अनुभव आहे आणि त्याने महानगरपालिकेमधली जी व्यवसाय चाचणी असते ती दिलेली असते, तो उमेदवार या ठिकाणी क्वालिफाय आहे. आता पुढचं जे पद आहे ते आहे न्यूरोलॉजी तंत्रज्ञ. एकूण पदसंख्या तीन आहे. मानधन आहे 20,000 रुपये प्रति महिना. आता उमेदवाराने BPMT pass होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 12 महिन्याची इंटर्नशिप पूर्ण केलेली असणं गरजेचं आहे. पुढं आहे संजीवन तंत्रज्ञ, रुपये 30, तीन पदसंख्या आहे, 40,000 रुपये मानधन आहे. BPMT pass होणं गरजेचं आहे. तसेच संजीवन तंत्रज्ञ म्हणून किमान एक वर्ष अनुभव असणं आवश्यक आहे. आता प्रयोगशाळा तंत्रज्ञ, चार पदसंख्या आहे, 20,000 मानधन आहे आणि MUHS recognized 4 years course in BSc paramedical टेक्नॉलॉजीमध्ये course करणं गरजेचं आहे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा. तसेच एक इयरची इंटर्नशिप जी आहे ती केली त्याला प्रेफरन्स जास्त देण्यात येईल. ओके. त्याचबरोबर इथं जर पॅरामेडिकलचा एक वर्षाचा कोर्स केला असेल किंवा 2 वर्ष इंटर्नशिप असेल, त्याचबरोबर एक वर्ष कोर्स केला असेल प्लस इंटर्नशिप असेल किंवा 2 वर्ष एक्सपिरियन्स असेल किंवा any other institute minimum one year course in paramedical technology, anaesthesia, operation theatre plus internship plus 2 years experience as an anaesthesia technician यांना फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ असं याप्रमाणे रेफरन्स देण्यात आलेला आहे. आता पुढचं जे पद आहे बघा, ते आहे ऑप्टोमेट्रिस्ट. याला एक पद आहे, 25,000 रुपये प्रति महिना एवढं मानधन आहे. हा उमेदवार HSC pass फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीसह ऑप्टोमेट्रीमधील पदविकाधारक असावा किंवा HSC pass पदवीधारक असावा. यामध्ये पदवीधारकास प्राधान्य देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने हे 9 पद आहे, त्यांची शैक्षणिक अर्हता आहे. याची डिटेलमध्ये आणखी तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्यामध्ये जाऊन त्या ब्लॉगमध्ये जाऊन तुम्ही ही PDF download करून घेऊ शकता. आता इतर ही माहिती मध्ये जर वयोमर्यादा जी आहे ती आहे 18 वर्षापासून 38 वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही jahirat आहे. तुम्ही निश्चितच या ठिकाणी अर्ज हा भरू शकता. तसेच अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.